राज्यातील क्रिकेट स्पर्धांमध्ये सर्वात गौरवशाली ठरलेल्या सहकार महर्षी T20 क्रिकेट स्पर्धेत अंतिम सामन्यात मुंबई एस आर संघाने 277 धावांचे मोठे आव्हान उभे करून पुण्याच्या पुनीत बालन संघाचा 37 धावांनी पराभव करून हा मानाचा चषक पटकावला. संगमनेरमधील या सहकार महर्षी चषकातून आयपीएलसह देशपातळीवर अनेक खेळाडू तयार होतील असा विश्वास स्टार क्रिकेटर अजिंक्य रहाणे यांनी व्यक्त केला. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलन येथे जय हिंद लोक चळवळ व क्रिकेट असोसिएशन ऑफ sangamner यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या 25व्या वर्षातील क्रिकेट स्पर्धेचा पारितोषिक वितरण माजी कसोटी कर्णधार अजिंक्य रहाणे यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आयोजक आमदार सत्यजित तांबे, युवा नेते राजवर्धन थोरात, मालपाणी उद्योग समूहाचे गिरीश मालपाणी, रामहरी कातोरे, के. के. थोरात, महेश मयूर, राजेंद्र काजळे, नितीन हासे, सुधाकर जोशी, कल्पेश मेहता, ॲड. सुहास आहेर आदीसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना अजिंक्य रहाणे म्हणाले की, संगमनेरमध्ये आल्याने मला मोठी ऊर्जा मिळते. तालुका स्तरावर सातत्याने 25 वर्षे क्रिकेट स्पर्धेचे आयोजन आमदार सत्यजित तांबे करत असून हा उपक्रम अत्यंत कौतुकास्पद आहे. यामुळे अनेक तरुणांना मोठी संधी मिळत असून या स्पर्धांमधून उद्याचे आयपीएल किंवा देशपातळीवरचे खेळाडू मिळणार आहेत. संगमनेरला मी नेहमी प्राधान्य दिले असून माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वामुळे सातत्यपूर्ण केलेल्या विकास कामामुळे संगमनेरमध्ये बदल झाला आहे आणि त्यामुळे संगमनेरचा लौकिक देशपातळीवर झाला आहे. संगमनेरमध्ये माझ्या लहानपणाच्या खूप आठवणी आहे. मला संगमनेरमध्ये खेळायला नक्की आवडेल. आपले अनुभव नक्की इतरांना तरुण तरुणी आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करून प्रयत्न केल्यास यश नक्की मिळेल, असं सांगताना येत्या काही दिवसांमध्ये संगमनेरमध्ये क्रिकेट अकॅडमी सुरू करू असेही ते म्हणाले. तर माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की, तालुक्याचे भूमिपुत्र आणि गौरव असलेले अजिंक्य रहाणे यांनी संगमनेरचा लौकिक जागतिक पातळीवर नेले आहे. सतत 25 वर्षे सुरू असलेली संगमनेरची ही स्पर्धा आता राज्यातील सर्वात मोठी स्पर्धा ठरली आहे. या स्पर्धेतून अनेक मोठे खेळाडू तयार होणार असून खेळामध्ये हार्दिक तोच असते, मात्र तरुणांनी खेळामधूनही करिअर होत असल्याचे मैदानी खेळांना प्राधान्य द्यावे असे आवाहन केले. यावेळी प्रथम क्रमांकाचे 2,01,000 रुपये बक्षीस व सन्मानचिन्ह मुंबईच्या एसआरएस संघाने पटकावले, तर द्वितीय क्रमांकाचे 1,31,000 रुपयांचे बक्षीस पुण्याचे पुनीत बालन संघाने पटकावले. तृतीय क्रमांकाचे 31,000 रुपयांचे बक्षीस गेमचेंजर पुणे संघाने पटकावले, तर चतुर्थ क्रमांकाचे 31,000 रुपयांचे बक्षीस सेंट्रल रेल्वे संघाने पटकावले.